उद्धव ठाकरे साहेब राहुल गांधी साहेब यांना मांडणारा जो कार्यकर्ता आहे हे सगळे झटले रात्रंदिवस दिवस पळाले त्यामुळे हा विजय आलेला आहे माझा विजय नाही असा चित्रपट आव्हान आहे असं करू तसं करू आश्वासनं दिली गेली ते विकास कामांचा गेला तर त्यानंतर आता आपला विजय चांगल्या मताने आपण विजय होता याबाबत नाही विकास झाला असता तर लोकांनी निवडून दिलं असतं झालेलंच नाही झळ पोचलेली आहे शेतकऱ्यांना त्रास झालेला आहे सर्वसामान्य माणसाला त्रास झालेला आहे आणि निष्क्रिय उमेदवार हो तेच तीच लादली गेले इथं सोलापूरला माडा लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्रात आणि त्यामुळं परिणाम बघता एक महत्वाचा मुद्दा आहे निवडणुकीत घालता म्हणजे कृष्णाकरणत रचली तर त्याबाबत आपण काय सांगू नक्कीच मी पाठपुरावा करणार आहे माझ्या पाच वर्ष पाच वर्षामध्ये महाराष्ट्र जे प्रलंबित मान्यचे प्रश्न आहे जीत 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 आ, आ, दाए दाए ले ले ते प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून जिथं जिथं जायला लागते तिथे तिथे जाऊन पाठपुरावा करणं ही माझी जबाबदारी असते शेवटचा प्रश्न हा विजय सोलापूर जिल्ह्यातील राजकारणाला एक वेगळी दिशा दिला असं नक्कीच देणार आहे पवार साहेब आणि विजय सिंह साहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेब एकत्र आलेले वेगळं चित्र आपल्याला आगामी काळात दिसत बीडचं बीडचं पार्सल तुम्ही बीडला पाठवू असं तुम्ही सांगितलं होतं एका रात्रीत आमदार केलं होतं त्यावर काय झालं सांगा मी सोलापूरच्या जनतेला विनंती केली होती की आमच्याकडून एक पार्सल तुमच्याकडे आले त्याच्या मूळ गावी पाठवून द्या आणि माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पार्सल पॅक करून व्यवस्थित रित्या त्या गावाला आपल्या पाठवून दिलेलं आहे त्याबद्दल मी सोलापूरच्या सोलापूर लोकसभेत मतदारसंघातल्या लो सर्वच मतदारांचे आभार मानले आगामी विधानसभा निवडणुकीत बीडचं पार्सल अजून मार्शिलसमध्ये आलं तर काय तुमची काय यंत्रणा आज मी कसं सांगणार येते का नाही येते मला माहित नाही ज्या त्यावेळेस ज्या त्या गोष्टी पाऊस आलेला आहे मेन म्हणजे उजनी असेल मेरा असेल टेंबू मैसाळ असेल याचं जे काही पाणी आपल्या मतदारसंघात इथे माडा असेल सोलापूर असेल जर योग्य नियोजन झालं पाहिजे जे काय कायद्याप्रमाणे ठरलेलं ज्या त्या तालुक्याला मिळालं पाहिजे अपयव झाला नाही पाहिजे पाण्याला म्हणजे साठ टक्के प्लस असलेलं तर साठ टक्के मायनस होते म्हणजे शंभर टक्के नव्वद टक्के दर जर माहिन सुद्धा असेल किती चुकीच्या पद्धतीने नियोजन केले गेले दुष्काळ होत तर अधिकाऱ्यांची जबाबदारी होती लोकप्रतिनिधींची जबाबदारी होती की व्यवस्थितपणाने पाणी वाटप झालं पाहिजे नियोजन झालं पाहिजे तर त्याच्यावर माझं राहणार आहे की योग्यच पद्धतीने सगळ्यांना पाणी मिळायला पाहिजे अपयव नाही झालं पाहिजे त्या पाण्या